नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये 200 रुपयामध्ये. तसेच मुला मुलींचे गुण मिलन हे 100 रुपयामध्ये करून दिले जाईल. मीन लग्नासाठी मार्च 2024 कसे असेल हे आज आपण जाणून घेणार आहोत. 1 मार्च ते 5 मार्च या दरम्यान फसवणूक होण्याची शक्यता आहे. तसेच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होऊ शकते, काळजी घेणे. 6 मार्च ते 10 मार्च या दरम्यान आरोग्याची काळजी घेणे. 11 मार्च ते 15 मार्च या दरम्यानमध्ये जॉब मिळण्याची संधी आहे. तसेच पार्टनरशिप बिझनेस करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 20 मार्च ते 25 मार्च या दरम्यान संततीसाठी तसेच IVF treatment करण्यासाठी योग्य कालावधी आहे. तसेच स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. 26 मार्च ते 31 मार्च या दरम्यान विवाहाचा योग आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 1 मार्च ते 5 मार्च या दरम्यान गाईला गूळ खायला देणे. 6 मार्च ते 10 मार्च या कालावधीत नॉनव्हेज न खाणे. 20 मार्च ते 25 मार्च या दरम्यान साखर व तांदूळ मंदिरात दान करणे. 26 मार्च ते 31 मार्च या दरम्यान कुत्र्यांना बिस्किट खायला देणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.